तीर्थयात्रा पर्व भाग सदुसष्टावा. वैशंपायन पुढे सांगतायत, संयमित असे ते जीव ते त्या आश्रमात सहा रात्री राहिले. त्यांची अशी अपेक्षा होती की त्यांना त्यांच्या प्रिय धनंजयाची भेट होईल. ते तिथे राहत असताना अचानकच एके दिवशी ईशान्य दिशेने जोराचे वारे वाहू लागले. त्या वाऱ्याबरोबर एक दैवी कमळ ज्याला हजार पाकळ्या होत्या असं उडत उडत आलं. त्यातून सूर्यासारखं तेज बाहेर पडत होतं. कृष्णाने ते पाहिलं. त्याचा सुवास विरळाच होता. असं ते कमळ तिच्या पुढे वारा जणू घेऊन आलेला असावा असंच तिला वाटलं. ते तिने हातात घेतलं आणि आता तिचा आनंद गगनात मावेना. ती भीमाला बोलवते आणि सांगते, अहो भीमदेव, हे पहा कमळ आपसूकपणे माझ्याकडे येऊन पोचलेलं आहे. ज्याचा सुगंध बघा किती मनोहर आहे. त्याच्यामुळे माझा आनंद द्विगुणित झाला आहे. मला वाटतं हे कमळ आपण युधिष्ठिराला भेट करूयात. मला हे कमळ आपल्या काम्यक अरण्यातील आश्रमात घेऊन जावं असंही वाटतंय. जर तुम्हाला माझं म्हणणं योग्य वाटत असेल तर आपण या कमळाची तिथेच लागवड करून त्यासारखी आणखीन कमळं उगवूयात. त्यासाठी तुम्ही त्या दिशेला जाऊन आणखीनच का अशी कमळं आणा तर फार बरं होईल. ते ऐकल्यावर भीम त्या दिशेने आणखीन कमळं मिळतात का ते पाहण्यासाठी त्याचं शस्त्र घेऊन निघाला. एखाद्या सिंहासारखा तो वायुपुत्र न थकता, न कंटाळता, न गोंधळून जाता स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव ठेवून तो कृष्णेला संतोष देण्यासाठी गंधमादन पर्वताच्या उतारावरून कमळ शोधण्यासाठी चढायला लागला. त्या पहाडावरील घनदाट अरण्यातून तो वाट काढत काढत जायला लागला होता. आजूबाजूची वनश्री पाहत कुठे कमळांचे सरोवर दिसतंय का ते तो शोधत जात होता. काळ्या दगडाच्या त्या चढणीवरून तो झपाझपा चाललेला होता. त्याच्या मनात विविध विचार येत होते. त्याच्या चौफेरच नर कोकिळांचं गुंजन चालू होतं. गंधमादनवरील थंड आल्हाददायक झुळकुईमुळे त्याला शीण येतच नव्हता. वनातील झाडांच्या फुलांच्या परिमलाने म्हणजे सुगंधाने ते वातावरण प्रफुल्लित झालेलं होतं. तो स्वर्ग आहे हे भीमाला त्यामुळे जाणवायला लागलं होतं. भीमाला माहीत होतं की त्या परिसरात यक्ष आणि गंधर्व राहत आहेत. जरी ते माणसाच्या दृष्टीला जाणवत नव्हते. तिथे ब्रह्मर्षी, लहान मोठ्या देवता वावरत असतात ते सुद्धा तो जाणत होता. तिथे लाल, काळ्या आणि शुभ्र रंगाच्या खनिजांचे थर जमिनीवर पसरलेले दिसत होते. जशा काही त्या रंगाच्या रेघोट्याच कुणीतरी त्या पवित्र पर्वतावर मारलेल्या असाव्यात. तिथे सगळीकडे वाढलेल्या सप्तच्छद वृक्षाच्या झाडाच्या पानांचा सडा पडलेला होता. त्या उंच शिखर असलेल्या पर्वताच्या भोवती त्याला घेर घातलेल्यासारखेच ढग पसरलेले होते. जणू काही ती त्या पर्वताची पंखच असावीत.
त्याच्या कड्यांवरून धबधब्यासारखे जे झरे खाली कोसळत होते त्यामुळे त्या पर्वताने गळ्यात लांब लचक मोत्यांच्या माळ्या घातल्या असाव्यात असं दृश्य दिसत होतं. अधूनमधून दर्या, कपारी आणि गुहा तो पाहत होता. तो पाहत होता की मोर पक्षी तिथे वावरणाऱ्या अप्सरांच्या हातातील कंकणाच्या आवाजाच्या तालावर नाचतही होते. तिथे उंचावर असलेले काही शिखरांवर मोठाले हत्ती त्याने पाहिले, जे त्यांच्या राकट सोंडी तिथल्या पत्थरावर घासून घासून त्या पत्थरांना गुळगुळीत करत होते. अशा सदैव प्रसन्नता असलेल्या प्रदेशातून तो वायुपुत्र वेगाने पुढे पुढे जात होता त्या कमळाच्या दिशेने. तो त्याच्या राक्षसी ताकदीने वाटेत येणारे वेल उपटून टाकत होता. त्या जंगलात फिरणारे सांबर भीमाकडे चरता चरता एकटक पाहत होते. त्यांना भीती न माहितीच नव्हती, त्याप्रमाणे ते त्याच्याजवळ जाऊन त्याचं निरीक्षणही करत होती. त्याच्या प्रिय पत्नीची इच्छा पूर्ण करण्यासाठी वेगाने तो मार्गक्रमण करत होता. त्याच्या अंगातील हत्तीच्या बळामुळे तो तसाच जात होता. त्याचे डोळे लाल झाले होते, त्यामुळे तो एखाद्या माजावर आलेल्या हत्तीसारखाच वाटत होता. गंधमादन पर्वताचं तो सौंदर्य पाहत, त्याची मजा घेत, त्या कमळाच्या सरोवराचा शोध घेत घेत तो पुढे जात होता. तिथे राहणाऱ्या गंधर्वांच्या बायका त्या धिप्पाड शरीरयष्टी असलेल्या मानवाला मोठ्या कुतूहलाने पाहत होत्या, जरी भीमाला त्या दिसत नव्हत्या. त्या बायकांना त्यांच्या दिव्यदृष्टीमुळे समजत होतं की हा मानव इथे काय शोधत आहे. त्यांना सगळी परिस्थिती समजत होती आणि त्यामुळे त्या भीमाला मनाने शुभेच्छा देत होत्या. भीम तिथून जाताना जे विचार करत होता त्याचा मागोवा त्या घेत होत्या. त्यामुळे पांडवांवर दुर्योधनाने केलेलं कपट कारस्थान त्या समजत होत्या. भीम विचार करतो, मी आणि अर्जुन दोघेही स्वर्गात आलेलो आहोत, तेव्हा आपला भाऊ युधिष्ठिर आत्ता काय करत असेल. आपल्या मोठ्या भावाच्या भित्र्या स्वभावाचा चांगला अनुभव असलेला भीम समजतो की आता तो दुसऱ्या दोघांना आमच्या शोधार्थ पाठवणार नाही. त्याच वेळी तो शंकाही करत राहतो की मी केव्हा त्या कमळाच्या जागेचा शोध आणि कसा घेणार. त्याला फक्त एकच समजत होतं की त्याने द्रौपदीची इच्छा पूर्ण करायची आहे. त्या भीमाला हे समजत नव्हतं की तिथल्या गंधर्व स्त्रिया त्याला पाहत आहेत आणि त्याचे विचारही समजत आहेत, कारण त्या अदृश्य निसर्गात होत्या. कधीही न थकणारा तो शक्तिशाली पांडव पुन्हा वेगाने त्या डोंगरावर संचार करत होता, फक्त त्या कमळाच्या जागेच्या शोधात. कित्येक तो शिखर चढला आणि उतरला याची गणतीच नाही नाही, परंतु त्या कमळाचं उगमस्थान काही त्याला सापडत नव्हतं. चालताना तो मोठ्यांदा ओरडून आपला संतापही व्यक्त करत होता. जोरांनी पावलं जमिनीवर आदळत तो जात असल्यामुळे तिथली जमीन म्हणजेच भूमी हादरतही होती. त्या आवाजामुळे कित्येक प्राणी आपल्या बिळात लपून बसले, तर काही वाघासारखे शूर प्राणी आपल्या गुहातून बाहेर येऊन हे काय होत आहे असं त्याच्याकडे पाहत होते. कित्येक पक्षी घाबरून उंच आकाशात उडूनही जात होते. कित्येक प्राणी जोरजोराने ओरडून त्या गोष्टीची दखल घेत होते, जसं काही नेहमीपेक्षा वेगळं होत आहे. काही मोठे पशु जसे हत्ती, सिंह त्याच्याजवळ जाऊन पाहत की हा प्राणी कोण आहे, पण नंतर ते त्याच्यापासून दूर निघून जात होते, कारण भीमाने त्या श्वापदांना हातानेच मारण्यास सुरुवात केली. काही हत्ती त्याच्या एका फटक्यात खाली पडले तर काही सिंहांना त्यांनी जोरात ढकलूनही दिलं. ते प्राणी हिंसेची सवय नसलेले असल्यामुळे तशा अनुभवानंतर ते त्याच्यापासून दूर राहणंच श्रेयस्कर समजत असावेत. त्या सगळ्यांना ढकलल्यानंतर तो पांडव पुढे जात होता. काही अंतर गेल्यानंतर त्याला गंधमादनाच्या एका उतारावर एक केळ्याचं प्रचंड झाड दिसतं. त्याची पानं कित्येक योजने पसरलेली होती. भीम त्या झाडाकडे धावत जातो. तसं धावताना तो अनेक झाडं मोडूनही टाकतो. तिथे असलेली इतर केळीची झाडं वाट तयार करण्यासाठी तो उपटून काढतो. त्या उपटलेल्या केळ्यांच्या झाडाचा ढीग लागलेला होता. त्या झाडाकडे जात असताना त्याला अनेक प्रचंड आकार असलेले सांबर, माकडं, सिंह, रेडे आणि काही पाण्यातील प्राणीसुद्धा त्याच्या वाटेत येतात. ते त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत आहेत असा त्याला भास होतो. त्यातूनही तो न घाबरता तसाच पुढे जात राहतो. त्याला एक प्रशस्त अथांग सरोवर दिसायला लागतं. त्या सरोवरावर त्या विशाल केळ्याच्या झाडाची पानं वारा घालत आहेत असाच त्याला भास होतो. भीम त्या विशाल सरोवरात उतरण्यास सुरुवात करतो. त्या सरोवरात तशी अनेक कमळं होती. तलावात हत्ती जसे पाणी तुडवतात तसा तो भीम ते सरोवरातील पाणी तुडवत तुडवत त्या कमळांना गोळा करण्याचा प्रयत्न करू लागतो. कमळ मिळाल्यानंतर आनंदाने भीम गर्जनाही करायला लागला. त्यांनी विजय मिळाल्यासारखा आनंद व्यक्त करण्यासाठी तो त्याचे शंखू हातात घेतो आणि जोराने फुंकतो. त्या आवाजाने तर त्या अरण्य दणाणूनच निघतं. त्या आवाजामुळे त्या अरण्यातील इतर हिंस्त्र प्राणीसुद्धा त्यांचं ओरडणं सुरू करतात. गुहेत झोपलेले सिंह बाहेर येतात आणि त्या गजरात आपलाही आवाज घालतात. एकच गोंधळ उडतो. त्या भागात अरण्यात मध्ये समाधीस्थ बसलेले वायुपुत्र बजरंगबली, जे भीमाचे ज्येष्ठ बंधू आहेत, त्यांची त्या गोंधळामुळे समाधी मोडली जाते आणि ते जागृत होतात. त्यांनी भीमाचा रस्ता अडवून ठेवलेला होता. कळत अथवा नकळत, परंतु मारुती त्या निबिड रानात वाटेतच बसलेले होते. भीमाचा अहंकार जरुरीपेक्षा जास्त झाला होता. ते त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी योग्य नव्हतं, म्हणूनच ते घडत होतं की काय? हे सगळं विधिलिखितच होतं. हा गोंधळ अशा ठिकाणी का होत आहे ते मारुतीला त्याच्या दिव्य दृष्टीने समजतं. त्यांच्यासुद्धा हे लक्षात येतं की आपल्या लहान भावाचा अहंकार अनावश्यक इतका वाढलेला आहे. त्याला त्याच्या प्रचंड ताकदीचा गर्व झाला आहे. ते त्याच्यासाठी अनुचित आहे, म्हणून काहीतरी करायला पाहिजे असं हनुमान ठरवतात. त्यांच्या त्या वानन रूपातच ते तसेच भीमाच्या वाटेत एखाद्या वृद्ध कपीच्या रूपात पडून राहतात. अधूनमधून तो जांभई देत होता. त्याची लांब लचक शेपूट तो उभी उंच एखाद्या स्तंभासारखी करत होता, जणू इंद्राचा विजयस्तंभ असावा, आणि जोराने जमिनीवरही आपटत होता. त्या आपटण्याचा आवाज हृदयाची धडकन वाढवणाराच होता. जसं तो त्याची शेपटी आपटायचा असं सगळ्या अरण्यातील हिंस्त्र श्वापदं देखील जोरजोराने ओरडून त्या आवाजात त्यांचा आवाज मिसळत असत. त्या शेपटीच्या आवाजाने भीमाच्या छातीत सुद्धा धडकन सुरू झाली होती. त्याला समजेना की हा भयंकर आवाज कसला आहे. प्रत्येक वेळी ती शेपूट आपटली जाई आणि आजूबाजूच्या शिखरातून मोठे मोठे खडक तुटून खाली कोसळत होते. ते दृश्य कुणालाही घाबरवणारं असंच होतं. हे काय घडतं आहे हे पाहण्यासाठी तो त्या सोनेरी पानं असलेल्या कर्दळीच्या वनात आणखीन आत शिरतो. काही अंतर आत गेल्यावर त्याला एक अजस्त्र आकाराचा वानर वाटेत आडवा झोपलेला दिसतो. त्याला समजतं की ह्या वानराच्या शेपटीमुळेच हे घडत आहे. त्या भल्या मोठ्या आकाराच्या वानराची शेपूट केसाळ होती. टोकाला आकडा असावा असा बाकही तिला होता. त्याचे डोळे लाल होते, त्याचे खांदे भलतेच रुंद होते आणि कमर त्या मानाने पातळ होती. त्याच्या अंगातून एक प्रकारचं तेज जाणवत होतं. त्याची मान यक्षाप्रमाणे रुंद परंतु तोकडी होती. तो कोणी सामान्य वानर नाही हे भीमाला समजलं, पण त्याचं असं वाटेत आडवं पडणं त्याला काही रुचत नव्हतं. त्याचा चेहरा गुलाबी रंगाचा होता. त्याचे दात टोकदार आणि शुभ्र होते. त्याच्या अंगावरील केस खूप लांब होते. भीम ते रूप पाहतच होता. त्याला समजेना की हा कपी इथे काय करतो आहे. स्वर्गाच्या वाटेवरच हा असा आडवा का पहुडलेला आहे, त्याला काहीच समजेना. भीम ठरवतो की ह्याच्याशी बोलावं लागेल, म्हणून तो वानराच्या आणखीन जवळ जातो आणि त्याला विचारतो. जवळ जाऊन तो त्याला आव्हानात्मक अशा तऱ्हेने विचारतो. त्याचा आवाज करारी आणि धमकीवजा होता. त्या त्याच्या गर्जनेने पक्षी जोराने आकाशात उडतात, परंतु हनुमान जरासुद्धा हलत नाही. डोळे किलकिले थोडेसे करून तो त्या महाकपी भीमाकडे पाहतो, एवढंच होतं.
त्यामुळे भीमाचा अहंकार डिवचला जातो. भीमाला बजरंगबली म्हणतो, मी माझ्या वनात आराम करत आहे, तू कोण रे इथे अडमडायला आलेला आहेस? तू तर सामान्य मानव दिसतोयस. अरे मानवा, ही वाट तर स्वर्गाला जाते आणि तिथे तुझ्यासारख्या मनुष्याला जाण्याची मनाई आहे, तरी तू परत जा. मी इथे मस्तपैकी निजलो होतो आणि तू माझी झोप मोडली आहेस, त्याचं कारण काय रे? तुम्ही मानव देवांनी थोडी बुद्धी दिली म्हणून स्वतःला जास्त शहाणे समजता आणि इतर प्राण्यांची गैरवर्तणूक करता, हे योग्य आहे का? इतर प्राण्यात जे चांगले गुण आहेत, जसं नम्रपणा, सहानुभूती, दयाबुद्धी, तुम्हा मानवात का कमी झाले आहेत का? तू आता येताना काही प्राण्यांना विनाकारण ठार मारत आलेला आहेस. त्या प्राण्यांना तू असं का मारलंस? विधात्याने प्राण्यांना खाण्यासाठी फक्त मारण्याची मुभा आहे, परंतु ती सुद्धा अहिंसक हत्या म्हणजे दुःख होणार नाही अशा प्रकारे करायची असते. त्या व्यतिरिक्त कोणालाही दुसऱ्या जीवाला ठार मारण्याचा अधिकार नाही. असं असताना केवळ वाटेत आला म्हणून तू त्यांना ठार मारत होतास, त्याचं समर्थन तुझ्याकडे काय आहे? अशा कृत्यामुळे तुझा आध्यात्मिक ऱ्हास होत असतो, ते तुम्हा मानवांना समजत नाही का रे? खाण्यासाठी अहिंसक हत्या करण्याची मुभा आहे, त्यामुळे पाप लागत नाही. पण हे जे तू काही करतोयस ना, करत होतास ना, त्यामुळे मात्र तुला पाप लागलेलं आहे आणि ते तू स्वर्गाच्या वाटेवर करत आहेस, ह्याचा मी कोणता अर्थ घ्यायचा ते सांगशील का? असे सगळे दुष्कृत्य करत तू स्वर्गात जाण्याची स्वप्न पाहत आहेस का? तुझ्या अशा बेजबाबदार वागण्याने तू तुझं किती नुकसान करत आहेस त्याची तुला थोडी तरी कल्पना आहे का? हे जे तू करत होतास त्याचं त्यातच तुझं अज्ञान होतं. असं तू जर मला सांगत असशील तर ते मला पटणार नाही, कारण तू वेदांचा अभ्यास केलेला आहेस हे मी समजू शकतो. खरं कारण असं आहे की तुझा अहंकार माजलेला आहे, त्याची तुला शिक्षाच होईल. आता मला सांग, या निर्मनुष्य प्रदेशात तू एक अहंकारी माणूस काय करतोयस? यापुढे जाण्यासाठी जी निरहंकारी वृत्ती प्रवृत्ती माणसात असावी लागते ती मात्र तुझ्यात अजिबात नाही, म्हणून तू ह्यापुढे जाऊ शकणारच नाहीस आणि म्हणूनच मी असा वाटेत पडलेलो आहे. आता मला सांग, तू कोण आणि इथे का आणि कसा पोचलास? पुढे मारुती त्यालाच म्हणतो, तू माझं ऐकणार असशील तर सांगतो, इथे थोडा वेळ थांब, फळं खा, आराम कर, थोडा विवेकाने काम करण्याचा निर्धार कर आणि अहंकार वाढेल असं काहीही अगदी अनवधानाने सुद्धा तुझ्याकडून तू होऊ देऊ नकोस, नाहीतर तू नष्ट होशील. तू सुद्धा माझ्यासारखा वायुपुत्र आहेस, म्हणूनच मी हा सल्ला तुला देतोय. तुझ्या शारीरिक ताकदीने ह्यापुढे काहीही साध्य होणार नाही. इथे आता यापुढे केवळ आध्यात्मिक बळच प्रमाण असतं. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील सदुसष्टावा भाग इथे संपलेला आहे. भाग अडुसष्टावा. वैशंपायन पुढे सांगतात की तो शक्तिमान वृकोदर त्या बुद्धिमान वानराचं बोलणं ऐकून स्तब्धच झाला. त्यानंतर भीम त्याची बाजू सांगण्याआधी त्या वानराला विचारतो, आपण वृद्ध आहात, आपला परिचय द्याल तर मी माझ्याबद्दलची माहिती सांगेन. आपण असं वानराच्या रूपात का वावरत आहात? एवढं विचारल्यानंतर भीम स्वतःबद्दल सांगायला लागतो. तो सांगतो की तो मानवातील एका क्षत्रिय कुळातील आहे. त्याच्या कुळाचं नाव कुरु आहे. तो पुढे हेही सांगतो की त्याची माता कुंती असून पंडू राजांचा तो दुसरा पुत्र आहे. तो चंद्रवंशी क्षत्रियांपैकी आहे. क्षत्रिय ब्राह्मणानंतर महत्त्वाचा वर्ण आहे, त्यातला तो आहे. माझा जन्मदाता वायुदेवच आहे. माझं नाव भीमसेन आहे. असं सगळं भीम मारुतीला सांगतो. ते ऐकल्यानंतर मारुतीच्या मुखावर हास्य उमटतं. आता मारुती त्याला परिचय द्यायला लागतो. तो सांगतो की मी वानर, वानर या शब्दाचा अर्थ आहे मानवासारखा दिसणारा. मी वानर कुळातील आहे. आम्ही स्वर्गाचं संरक्षण करतो, म्हणून मी तुला ह्यापुढे जाऊ देणार नाही. तू शहाणा असशील तर आल्या पावली परत जाशील, नाहीतर तुझा मला नाशच करावा लागेल. ते निर्वाणीचे उद्गार ऐकल्यानंतर भीमाला क्रोध होतो आणि तो अरेरावीच्या भाषेत बोलतो, जाता येईल की नाही ते ठरवणार तू कोण? माझ्या वाटेतून उठ बऱ्या बोलाने. ते ऐकल्यानंतर हनुमान त्याला सांगतो, अरे मुला, मी तर आता वृद्ध झालो आहे, मला तर उठवतही नाही आहे, तरी तू मला उचलून वाटेतून बाजूला ठेवशील तर फार बरं होईल. असं केलंस तर तू जाऊ शकशील. भीम त्याला उत्तर देतो, ब्रह्माच्या आदेशानुसार कोणालाही ओलांडून जाणं अवैध समजलं जातं. त्याकरता मी तुमच्या अंगावरून पाय टाकून जाणार नाही. जर मला तो नियम माहिती नसता तर मी तसं केलंही असतं. जसं बजरंगबलींनी समुद्र उडी मारून पार केला होता आधी काळात, पण आता नाही. ते ऐकल्यानंतर हनुमान गमतीने विचारतो, हा बजरंगबली कोण की ज्याने समुद्र उडी मारून पार केला होता? मला सांग, जर तुला त्याबद्दल काही माहिती असेल तर? ते ऐकल्यानंतर भीम त्याला सांगतो, तो माझा मोठा बंधू आहे. तो सर्व गुण संपन्न आहे. बुद्धीचा तर तो मेरुमणीच आहे. त्याचं शरीर आणि मनाचं सामर्थ्य अमर्यादच आहे. तो रामाच्या काळात त्यांच्या वानर कुळाचा मुख्य होता. त्यांनी रामाच्या पत्नीला रावणाने कुठे ठेवलं होतं ते सीताफीने शोधून काढलं होतं. त्यासाठी तो समुद्रावरून एका झेपेत उडी मारून लंकेला गेला होता. कित्येक योजनं ते अंतर होतं. त्यावरून त्याची क्षमता किती मोठी होती हे लक्षात येईल. असा बजरंगबली माझा भाऊ लागतो आणि माझ्या अंगात त्याच्यासारखीच अफाट शक्ती आहे. म्हणून तू मला जर त्रास दिलास तर मी तुला आठवण राहील अशी सजा करीन, शिक्षा करीन. जास्त हुशारी करशील तर तुला मी क्षणात यमाच्या घरीच धाडीन. वैशंपायन पुढे सांगत असतात, हनुमानाला समजतं की भीमाचा गर्व वाढलेला आहे. ते समजल्यावर तो भीमाला म्हणतो, अरे निष्पाप मुला, माझ्या अंगात तर त्राण उरलेलाच नाही आहे, म्हणून तू मला उचलून बाजूला कर आणि पुढे जा. अरे निदान माझी शेपटी जी तुझ्यापुढे पडलेली आहे ती तरी उचलून बाजूला करशील तर फार बरं होईल. मारुतीचे ते विनवणी करणारं बोलणं ऐकून भीमाला त्या वृद्ध कपीची दया येते. भीमाचा गर्व इतका झाला होता की त्याला विवेक हा उरलाच नव्हता. त्याने ती जाडजूड शेपटी उचलण्याचा प्रयत्न केला. तो गर्वाने फुललेला भीम मनात विचार करतो की ह्याची शेपूट फिर पकडून त्याला भिरकावून यमाच्या घरीच फेकून देतो. परंतु ती मारुतीची शेपूट तिजभरसुद्धा त्याला हलवता आली नाही. त्याने दोन्ही हातांनी ती शेपूट पकडून खेचण्याचा प्रयत्न केला, पण तरीही तो ती हलवू शकला नाही. आता भीमाचा राग अनावर झाला. मोठ्या ताकदीने ती शेपूट उचलण्याचा प्रयत्न जोरदार पुन्हा त्याने सुरू केला, पण व्यर्थ. बराच प्रयत्न केल्यामुळे त्याचे डोळे पांढरे झाले. कधी नाही तो त्याला थकवा जाणवायला लागला. त्याला मारुतीची शेपूट काही हलवता आली नाही. त्यामुळे तो शर्मेने खाली मान घालून उभा राहिला. भीमाचं गर्वहरण झालेलं होतं. आता तो हात जोडून त्या कपिला म्हणतो, अहो, आपण कोणी सिद्ध किंवा देव अथवा गंधर्व की गुह्यक, गुह्यक म्हणजे शिवभक्त अस आहात, म्हणजे खरं तर तुम्ही तसेच असला पाहिजेत. आता मला सांगा, आपण कोण आहात? मला सांगा, जर ते खास गुपित नसेल आणि माझी ऐकण्याची योग्यता असेल तर आपण कोण आणि असे वानराच्या रूपात काय इथे बसलेला आहात? मला ते ऐकण्याची उत्सुकता आहे. मी खरोखरच माझी मर्यादा समजलेलो नाही आहे, त्याकरता मला क्षमा करा. ते ऐकल्यावर मारुती समजला की भीमाचं गर्वहरण झालेलं आहे. त्यानंतर तो महाबली बजरंग बली त्याला सांगतो, अरे शत्रूंचा नाश करणाऱ्या बलाढ्य योद्ध्या, मी तुला सविस्तरपणे सांगतो की मी कोण आहे. ऐक पंडूच्या मुला, मी वायुदेवाला त्याच्या पत्नीपासून झालेलो आहे. माझ्या आईचं नाव आहे केसरी. मी वानर कुळातला आहे. माझं मूळ नाव आहे हनुमान, कारण माझी हनुवटी खूप मोठी आहे. साधारणपणे वानर कुळातील माणसांच्या हनुवट्या इतक्या लांब नसतात, पण माझी मात्र आहे. आमच्या वानर लोकांचा राजा सुग्रीव माझा मित्र झाला होता. तो सुग्रीव आणि शक्राचा मुलगा वली हे सुद्धा मित्र होते. माझी आणि सुग्रीवाची मैत्री अशी होती की जशी वारा आणि अग्नी यांची असते. सुग्रीवाला त्याच्या भावाने म्हणजे वलीने बाहेर काढलं होतं तेव्हा तो माझ्याकडे राहत होता. माझ्या हस्यमुख नावाच्या घरी. त्या सुमारास माणसांचा ते राजा दशरथ मोठा मुलगा राम, जो साक्षात विष्णू होता, आमच्या भागात त्याच्या पित्याच्या सा आज्ञेने राहायला आलेला होता. त्याच्याबरोबर त्याची पत्नी आणि भाऊ पण होता. रामाच्याकडे एक धनुष्य आणि एक बाण होता. तो एका बाणाने लढत असे, कारण त्याचा बाण लक्ष मारल्यानंतर पुन्हा त्याच्याकडेच जात असे. आमच्या दंडकारण्यात राम त्याच्या पत्नीबरोबर राहत असताना जुन्या रागाचा वचपा काढण्यासाठी लंकेश्वर रावण रामाला आव्हान देण्यासाठी रामाची बायको त्याच्यापासून छल कपटाने हिरावून घेतो आणि त्याच्या लंकेत एका उपवनात ठेवतो. वस्तुतः रावणाला त्या रामाच्या पत्नीत अजिबात स्वारस्य नसतं. त्या कारस्थानात त्याला मरीच नावाचा त्याचा साथीदार एक सुवर्णाचं हरण बनून मदत करत असतो. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील अडुसष्टावा भाग इथे संपलेला आहे. भाग एकोणसत्तरावा. हनुमान पुढे सांगतात की रावणाने त्या रघुच्या वंशजांची भार्या पळवल्यावर तो आपल्या पत्नीच्या शोधात त्याच्या धाकट्या भावाबरोबर फिरत असताना एका पहाडाच्या शिखरावर सुग्रीवाला भेटला. त्यांच्यात सलोखा निर्माण झाला. त्याने वलीचा वध केला आणि सुग्रीवाला राजगादीवर बसवलं. सुग्रीव राजा झाल्यावर त्याने त्याचे असंख्य वानर हस्तकच रामाच्या बायकोच्या शोधासाठी चौफेर चालले. मी सुद्धा त्यात होतो. मी आणि माझं सैन्य दक्षिणेकडे लंकेत शोध घेण्यासाठी गेलो होतो. आम्हाला मदत करण्यासाठी पशुपक्षीसुद्धा आलेले होते. त्यातील एक पक्षी आम्हाला सांगतो की सीता रावणाच्या लंकेतील एका उपवनात कैदेत आहे. तिचा शोध घेण्यासाठी रामाच्या सांगण्यावरून आणि सुग्रीवाच्या आदेशाने मी शंभर योजने दूर असलेल्या आणि समुद्रापलीकडील लंकेत गेलो. तिथे गेल्यावर मी रावणाचं राज्य पाहिलं. रामाची पत्नी जनकराजाची मुलगी मला दिसली. त्यावेळी रावणाच्या लोकांनी मला बांधून ठेवलं, पण मला बांधून ठेवणं शक्यच नसतं. त्यामुळे मी सर्व लंकेला आगच लावली. सगळी लंका तिच्या मोठ्या मोठ्या वाड्यांसह जळून गेली. तिथे मी परत आलो आणि रामाला सगळं काही सांगितलं. त्यानंतर राम लंकेवर स्वारी करण्यासाठी आम्हा वानरांची सेना घेऊन लंकेवर चाल करून गेला. माझ्यासारखे सगळेच उडी मारू शकत नव्हते, म्हणून त्यांनी समुद्रात एक तारता तरता साकव साकव बांधला, त्याला रामसेतू असं म्हणतात. त्याच्या मार्गाने सगळे वानर सैन्य लंकेत गेलं. रामाने त्याच्या क्षत्रिय सामर्थ्याने तिथले राक्षस मारले. रावणाचा भाऊ बिभीषण रामाला मिळाला आणि रावण मेल्यानंतर त्याला लंकेचा राजा म्हणून घोषित केलं. सीता मिळाली, जसे वेदातील हरवलेले अर्थ मिळावेत. त्यानंतर तो दशरथाचा मुलगा रघुवंशी राम त्याच्या राजधानीला परतला. त्यानंतर मी रामाकडे एक आशीर्वाद मागितला की जोवर रामाचं नाव या जगात आहे तोपर्यंत मी जिवंत राहील. त्यांनी तो आशीर्वाद मला दिलेला आहे. सीतामाईच्या कृपेने मला इथे सगळं काही मिळतं आहे. रामाने अकराशे वर्ष राज्य केलं. त्यानंतर तो त्याच्या निजस्थानी गेला. इथे फिरणारे गंधर्व आणि अप्सरा माझी करमणूक त्यांच्या गाण्या बजावणाने करतात, म्हणून मी इथे आहे. अरे मर्त्य भीमा, ह्या वाटेने मर्त्य काही जाऊ शकत नाहीत. या मार्गाने फक्त देवच ये जा करू शकतात. तू ज्या सरोवराच्या शोधात आलेला आहेस तो त्या वाटेवरच आहे. तुला दुसऱ्या कोणी मारू नये किंवा जिंकू नये म्हणून मी तुला अडवत आहे. इथे जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त आध्यात्मिक तेजस असावं लागतं. ते तू पाहिजे तसं मिळवलेलं नाही आहेस. तुझा अहंकार तुला अडवत आहे. त्याकरता तू तपस्या करणं आवश्यक आहे. केवळ शरीराच्या ताकदीने ते होणार नाही. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील एकोणसत्तरावा भाग इथे संपलेला आहे.